पोचेल. चला तर मग रेस्टॉरंट स्टाईलची कटवड्याची रेसिपी पाहूयात. सर्वप्रथम कटाची आमटी कशी बनवायची ते पाहूयात. कटाची आमटी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन मोठे कांदे, चवीनुसार मीठ, खोबरं कोथिंबीर वाटण पाव वाटी, लसूण दहा ते पंधरा पाकळ्या आणि दोन इंच आलं, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि फोडणीसाठी तेल. सर्वप्रथम खोबरं, कोथिंबीर, लसूण, कांदा आणि आलं याचं वाटण मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊया. ही अशा पद्धतीने याची पेस्ट तयार होईल. चला तर मग कृती पाहूयात. तेल गरम करून त्यामध्ये वाटण केलेला मसाला एकसारखा तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. नंतर त्यात लाल तिखट, कांदा लसूण मसाला टाकून भाजून घेऊया. हे मिश्रण चांगले भाजून झालेले आहे. आता आपण त्यात पाणी टाकूयात. पाणी थंड टाकले तरी चालेल. ह्यामध्ये मीठ घालून पूर्णपणे उकळी आणून घेऊया. हे बघा, खूप असा छानसा लाल लाल कडक असा कट तयार झालेला आहे. अशी तयार होईल मस्त कडक लई भारी कटाची आमटी. कटाची आमटी झाली. आता वड्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कढीपत्ता, चार ते पाच हिरव्या मिरच्या, आलं लसूण, तेल, कोथिंबीर, जिरं, मोहरी, हळद, मीठ आणि हिंग. वड्यासाठी मी मध्यम आकाराचे पाच बटाटे शिजवून घेतलेले आहेत. सर्वप्रथम मी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर याचे मी वाटण करून घेतलेले आहे. फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतलेले आहे. त्यात मी मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता आणि तयार केलेले वाटण भाजून घेणार आहे. फोडणी थंड झाल्यानंतर त्यात शिजवलेले बटाटे स्मॅश करून एक एक गोळे करून अशा पद्धतीने एकसारखे वडे करून घेतलेले आहेत. आता डाळीचे बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे दोन वाट्या डाळीचे पीठ, दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे वडे खुसखुशीत होतात. त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक टेबलस्पून ओवा आणि पाणी थोडे थोडे घालून जाडसर बॅटर तयार करून घेऊयात. या बॅटरमध्ये तयार केलेले बटाट्याचे गोळे टाकून तळून घेऊयात. अशा पद्धतीने मस्त असे खुसखुशीत बटाटे वडे तयार होतील. ते सर्व करून घेऊयात. त्यासाठी बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव, कोथिंबीर, लिंबू आणि पाव किंवा ब्रेड मस्त मस्त असा कटवडा सर्व करूयात. माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.